रामकृष्ण हरी माऊली, जय जय रामकृष्ण हरी. माऊली, आज कार्तिकी एकादशी. कार्तिकी एकादशीच्या आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण संत तुकोबारायाचा एक अभंग चर्चेसाठी घेऊया. अभंग असा आहे पहा. वेदाचे गव्हर न कळे पाठका, अधिकार लोका नाहीं येर. विठोबाचे नाम सुलभ सोपारे, तारी एकसरे भवसिंधू. जाणत्या असाध्य मंत्रतंत्र काळ, येर तो सकळ मूढ लोक. तुका म्हणे विधी निषेध लोपला, उच्छेदया झाला मार्गाचा, उच्छेदया झाला मार्गाचा. हा अतिशय सुंदर असा अभंग महाराजांचा आहे आणि यामधून महाराजांनी पांडुरंगाच्या भक्तीचा सहज आणि सुलभ असा मार्ग आपल्याला सांगितलेला आहे. काय म्हणतात तुकोबाराया पाहूया अभंगामधून. वेदाचे गव्हर न कळे पाठका, अधिकार लोका नाहीं येर. वेदामध्ये जे सांगितलेलं आहे, ज्या ऋचा आहेत त्या संस्कृतमध्ये आहेत आणि जे लोक वेद पठन करतात, वाचन करतात, त्यांना त्यामधलं सर्व रहस्य समजतेच असं नाही. म्हणजे फक्त पाठांतर आहे, वाचन करता येते म्हणजे त्यांना ते समजलं असा अर्थ होत नाही. त्याचं रहस्य त्यांना समजतेच असं नाही. अर्थात सर्वांसाठी हे तुकाराम महाराज म्हणत नाहीत, पाठकांसाठी, अशा काही पाठकांसाठी की ज्यांना पूर्ण अर्थ त्याचा समजत नाही. आणि इतर जे लोक आहेत ज्यांना संस्कृत वाचता येत नाही, तर काही लोकांना वेद पठणाचा अधिकार सुद्धा नाही, त्यांना हे वेदाचं रहस्य, त्यामधलं गूढ ज्ञान समजण्याचा प्रश्नच येत नाही. म्हणजे जे काय आपण पाठांतर करतो, वाचन करतो, ते समजून उमजून केलं पाहिजे असं संत तुकाराम महाराज म्हणतात, नाहीतर त्याला काही अर्थ नाही. समजलं पाहिजे.
आपण जे करतो आहे ते नेमकं काय आहे, आपल्या वाचनामधून काय जाऊन राहिलं, त्याचा अर्थ प्रत्येकाला समजतो असं नाही. तसंच वेदांच्या बाबतीत आहे. सर्व पाठक जे आहेत त्यांना ते समजतेच असं नाही. काही लोकांना समजते, परंतु काही लोक फक्त वाचन त्याचं करतात, समजत नाही आणि ज्यांना अधिकार नाही त्यांचा काही प्रश्नच येत नाही. तेव्हा दुसऱ्या एका अभंगामध्ये तुकाराम महाराज हे समजून घेण्यासाठी काय म्हणतात पहा. अर्थेविन पाठांतर कासया करावे, अर्थेविन पाठांतर कासया करावे, व्यर्थेची मरावे घोकुनिया, व्यर्थेची मरावे घोकुनिया. घोकुनिया काय वेगी अर्थ आहे, अर्थरूप आहे होनिया, अर्थरूप आहे होनिया. तुका म्हणे ज्याला अर्थी आहे भेटी, तुका म्हणे ज्याला अर्थी आहे भेटी, नाही तरी गोष्टी बोलू नका, नाही तरी गोष्टी बोलू नका. अतिशय गहन अर्थ या अभंगाचा सुद्धा आहे. काय म्हणतात महाराज या अभंगामध्ये पहा. जे अर्थाविना पाठांतर जर केलं, जे अर्थेविना पाठांतर कासया करावे, व्यर्थची मरावे घोकून या. अर्थ न समजता पाठांतर केलं तर त्याला काहीही अर्थ उरत नाही, त्याचा काहीही गरज नाही. कशाला करायचं असं अर्थविन पाठांतर? घोकून मरण्यासाठी, घोकून घोकून जीव जाईल, दमछाक होईल. म्हणून अर्थ समजून उमजून जर केलं तर ते महत्त्वाचं असं तुकोबाराय म्हणतात. आणि अर्थ जो आहे तो अर्थ इथे अर्थाचा अनर्थ कसा होते पहा. एखाद्याला फक्त असंच माहीत आहे, समजा म्हणू आपण प्रत्येकाला तुमच्या इथे ऐकणाऱ्याला माहीत आहे की अर्थ म्हणजे नेमकं तुकोबारायांनी या ठिकाणी काय म्हटलं, अर्थ म्हणजे मतितार्थ, मिनिंग. आणि एखाद्याला अर्थ म्हणजे एवढंच माहीत आहे, अर्थ म्हणजे पैसा. मग आता याच अभंगाचा अर्थ किंवा मतितार्थ, मिनिंग जर समजून घ्यायचा असला तर हा जो दुसरा मनुष्य आहे ज्याला अर्थ म्हणजे फक्त पैसाच माहीत आहे, मनीच माहीत आहे, त्याच्या हिशोबानं काय अर्थ होईल की पैसा जर नसला तर पाठांतर करून काय फायदा, व्यर्थच विनाकारण घोकून घोकून कशाला मरून मरायचं, कशाला बेदम व्हायचं, कशाला दमछाक करून घ्यायची, काय महत्त्वाचं आहे, पैसा महत्त्वाचा. आता मला सांगा इथे तुकोबारायांना काय म्हणायचं आहे, त्याचा मिनिंग काय आहे, त्याचा अर्थ काय आहे, तो अर्थ समजून घेणं महत्त्वाचं आहे, त्याचा मतितार्थ समजून घेणं महत्त्वाचं आहे. आणि जर समजा आपण चुकीचा अर्थ लावला अर्थाचा, त्याला बेअर्थ म्हणतात.
तर त्याचा परिणाम वेगळाच होतो. कधी कधी अर्थाचा अनर्थ झालेले बऱ्याच वेळा आपण पाहतो गंभीर परिणाम भोगायला लागतात. आणि म्हणून अर्थ जो आहे तो अर्थ समजून उमजून घेतला पाहिजे. अर्थ समजला तरच महत्त्वाचं असं तुकोबारायांना म्हणायचं आहे. घोकून या काय वेगी अर्थ पाहे, अर्थरूप आहे होऊन या। घोकून काहीच फायदा नाही. तर काय करायचं, अर्थ एवढा समजून घ्यायचा की तो अर्थरूप होऊन आपण राहिलो पाहिजे. आपोआपच लक्षात राहते, मग घोकमपट्टी करण्याची गरज राहत नाही मतितार्थ समजल्यावर. आणि तुका म्हणे ज्याला अर्थी भेटी आहे नाही तरी गोष्टी बोलू नका. ज्याला अर्थ समजलेला आहे त्यानंच काहीतरी सांगितलं पाहिजे. अर्थ जर समजला नसेल तर त्यानं काहीही बोलण्याची गरज नाही, त्याने बोलू नये असं तुकोबाराय म्हणतात. त्या अर्थ जो आहे तो अर्थ समजून घेतला पाहिजे. नेमकं त्या ठिकाणी कोणाला काय म्हणायचं आहे हे सुद्धा व्यवस्थित समजलं पाहिजे. त्याला म्हणतात अर्थ समजणं, मिनिंग समजणं. मिनिंग महत्त्वाचं आहे, अर्थ म्हणजे या ठिकाणी. आणि ते समजलं तर घोकमपट्टीची गरज नाही, घोकमपट्टी करून फायदा नाही असं तुकोबाराय म्हणतात. तसंच भक्ती मार्गामध्ये सुद्धा महाराजांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे की वेदाचे गव्हर न कळे पाठका अनेक लोका नाही येर. वेदामधलं जे रहस्य आहे, गूढ रहस्य आहे, ते फक्त वाचन केल्यानं समजत नाही, तर त्याचा अर्थ समजला पाहिजे. आणि ते पाठकाला समजते जसं नाही आणि इतरांचा काही प्रश्नच येत नाही. सर्वांना वेद पठणाचा संस्कृत समजत नाही म्हणून अधिकारही नाही. पुढे महाराज म्हणतात पा, विठोबाचे नाम सुलभ सोपारे तारी एक सरे भवसिंधू. हा संसाराचा भवसिंधू जर तरून जायचं असेल तर विठोबाचं नाव जे आहे हे सहज आणि सोपं आहे. नामस्मरण करा. प्रत्येक कीर्तनामधून प्रत्येक बरेच असे असे अभंग आहेत की त्या अभंगांमधून तुकाराम महाराजांनी नामाचा महिमा सांगितलेला आहे. कर्म करत राहा आणि हे कर्म करत असताना विठ्ठलाचं नाव घेत राहा, म्हणजे तुमचं लक्ष जे आहे ते लक्ष विचलित होणार नाही, मन एकाग्र राहील आणि जे काय करून राहिले ते सुद्धा व्यवस्थित केले जाईल असं तुकाराम महाराजांना या ठिकाणी म्हणायचं आहे. आणि विठ्ठलाचं जे नाव आहे ते कसं आहे, सहज आणि सोपं आहे. त्यासाठी वेदशास्त्राचा अभ्यास करण्याची गरज नाही.
हा भवसिंधू जर तरून जायचा असेल तर त्यासाठी सहज सोपं सुंदर असं पांडुरंगाचं विठ्ठलाचं नामस्मरण करा. सर्वात सोपा मार्ग भक्तीचा तोच आहे मनाच्या शांतीसाठी आणि प्राणीमात्राच्या सुखासाठी महाराजांनी हा मार्ग आपल्याला सांगितलेला आहे. जाणत्या असाध्य मंत्रतंत्र काळ हेरतो सकळ मूढलोक. आता काही लोकांना मंत्रतंत्रांची विद्या अवगत असते, त्यांना मंत्र येतात, त्यामधले काही तंत्र माहीत असतात, परंतु असं असलं तरी मंत्रतंत्र जाणणाऱ्याला सुद्धा ते योग्य प्रकारे जमते जसं नाही. आणि हे मंत्रतंत्र जाणणाऱ्याच्या हातून जर ते विधी करत असताना काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम सुद्धा कधी कधी होऊ शकतात. आणि ज्यांना काही कळत नाही या मंत्रतंत्रामधलं त्यांचा तर काही प्रश्नच येत नाही. म्हणजे मंत्रतंत्र हा जो मार्ग आहे हा सुद्धा सर्वांच्या कामाचा नाही. अगदी ज्यांना जाणीव आहे त्याची, ज्यांना ज्ञान आहे त्यांना सुद्धा ते पूर्णपणे जमतेच असं नाही. आणि म्हणूनच मंत्रतंत्र जे आहेत हे मंत्रतंत्र काळ वेळ वगैरे सर्व जुळून येईलच असं सांगता येत नाही. आणि म्हणून इतर लोकांचा तर प्रश्नच येत नाही, त्यांना त्यामधलं समजतच नाही. आणि म्हणूनच महाराजांनी एक मार्ग जो सांगितला तो मार्ग सर्वात महत्त्वाचा कोणता? विठ्ठलाचे नाम सुलभ सोपारे. सुलभ आणि सरळ सोपं विठ्ठलाचं नाव घ्या, पांडुरंगाचं नाव घ्या, नामस्मरण करा. तुका म्हणे विधी निषेध लोपला उच्छेदया झाला मार्गाचा. तुकाराम महाराज म्हणतात की हे जे मार्ग आहेत हे कठीण मार्ग आहेत आणि हे कठीण मार्ग असल्यामुळे हे मार्ग काय झाले, आता याचा विधी निषेध झालेला आहे, ते मार्ग लोपलेले आहेत, लोपलेले आहेत, कठीण आहेत, लोपलेले आहेत आणि याचा उच्छेद झालेला आहे. ते कालबाह्य झालेले आहेत कारण ते आपल्याला समजत नाहीत. समजणाऱ्यासाठी ते मार्ग आहेत, परंतु समजते का? समजत नाही. आणि म्हणूनच सर्वात सोपा मार्ग महाराजांनी सांगितला तोच सर्वांनी अंगीकारणं हे महत्त्वाचं आहे. ईश्वराची भक्ती करायची तर व्रत वैकल्य करण्याची गरज नाही, नामस्मरण करा, कोणत्याही प्रकारचं अवडंबर करण्याची गरज नाही. विठ्ठलाचं नाव घ्या, पांडुरंगाचं नाव घ्या, आपल्या इष्टदेवतेचं नाव घ्या.
सहज भक्ती घडून येईल. ईश्वरानं हा खेळ मांडलेला आहे आणि तो फक्त पाहतो आहे. आपल्या जीवनामध्ये जे जे काय घडून येते त्यामध्ये ईश्वर हस्तक्षेप करत नाही. आणि ईश्वरानं जर हस्तक्षेप केला असता तर मला सांगा, द्रौपदी कृष्ण भक्त होती तरी तिला किती यातना झाल्या. सीतामाई देवी होत्या, रामपत्नी होत्या, त्यांनाही 14 वर्ष वनवासात काढावं लागले. तेव्हा हे जे आहे हे घडणार आहे ते घडणारच. तुमच्या कर्मामुळे त्यामुळे काही त्यामध्ये काही बदल होतील ते तुमच्या हातात. प्रयत्न करणं तुमचं काम. परंतु तुम्ही जर म्हणाल की ईश्वर यामध्ये हस्तक्षेप करेल, हे व्रत केल्यानं हे फळ मला मिळेल, तर तसं होणे नाही. कारण ईश्वर त्यांना खेळ मांडून ठेवलेला आणि तो फक्त निरीक्षण करतो आहे. आणि मग भक्ती कशासाठी करायची? तर भक्ती करायची आपल्याला जीवन जगत असताना जे आपल्यावर संकट येतात, आपलं मन दोलायमान होते, कोणता निर्णय घ्यावा हे समजत नाही आणि त्यामुळे आपण खचून जाऊ नये, आपलं मन शांत राहावं, प्रसन्न राहावं, यासाठी भक्ती पाहिजे. आणि भक्तीचा सोपा मार्ग कोणता? तर नामस्मरण हा सहज आणि सुंदर सोपा असा मार्ग तुकोबारायांनी सांगितलेला आहे, नामस्मरण. आणि हे नामस्मरण यासारखा सोपा मार्ग दुसरा कोणताच नाही. तेव्हा आज या कार्तिकी एकादशी निमित्तानं विठ्ठलाचं पांडुरंगाचं एकाग्र चित्तानं नामस्मरण करूया. तेव्हा राम कृष्ण हरी माऊली, जय जय राम कृष्ण हरी, पांडुरंग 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 पांडुरंग. तेव्हा माऊली परत एकदा हा जो अभंग आहे तो अभंग पाहूया. वेदाचे गव्हर न कळे पाठका, अधिकार लोका नाही येर.
विठोबाचे नाम सुलभ सोपारे, तारी एक सरे भवसिंधू। जाणत्या असाध्य मंत्रतंत्र काळ, येर तो सकळ मूढलोक। तुका म्हणे विधी निषेध लोपला, उच्छेदया झाला मार्गाचा। तुका म्हणे विधी निषेध लोपला, उच्छेदया झाला मार्गाचा। तेव्हा या मार्गाचा कलियुगामध्ये उच्छेद झालेला आहे आणि म्हणून एकच मार्ग राहिलेला आहे आणि तो कोणता? नामस्मरण। नामस्मरण करा, मन शांत राहील, मन प्रसन्न राहील आणि संकट झेलण्याचं आणि दुःखामध्ये सुद्धा स्थिर राहण्याचं, तसंच खूप आनंद झाला तर आनंद पचवण्याचं सुद्धा आपल्याला तंत्र अवगत होईल। त्यासाठी भक्ती पाहिजे, नामस्मरण पाहिजे आणि हेच संत तुकोबाराय आपल्याला सांगतात। तेव्हा रामकृष्ण हरी माऊली, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, विठ्ठल विठ्ठल।